कापूर जाळायला सुरुवात करा. रोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये तिन्ही सांजेला देवाची आरती करताना कापूर जरूर जाळायला पाहिजे आणि घरातल्या सगळ्यांनी ती आरती घेतली पाहिजे आणि रात्री झोपण्यापूर्वी कापूर जरूर जाळावा. यामुळे दुःख आणि त्रासातून कायमची सुटका होत असते. हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. रोज तिन्ही सांजेला देवाला दिवा व अगरबत्ती लावल्यावर मनापासून आणि काळजापूर्वक हनुमान चालिसा वाचा. यामुळे आपल्यावर बजरंगबलीची कृपा कायम राहील व आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व वादातून सुटका होईल. नारळ उतरून टाकणे. घरातल्या एखाद्या व्यक्तीवर संकट आले असेल तर एक पाणीदार नारळ घेणे, त्या व्यक्तीवर 11 वेळा उतरून घ्या आणि एखाद्या देवस्थानाच्या पवित्र अग्निकुंडातील अग्नीत ते नारळ जाळून टाका. हा उपाय 5 शनिवार करायचा. वर अचानक आलेले संकट दूर होईल, चमत्कार घडेल. अचानक संकट दूर होते. गाय, कुत्रा, मुंगी आणि पक्ष्यांना अन्न खाऊ घाला. झाडे, गाय, कुत्रा, पक्षी, उपाशी गरजू व्यक्तींना यांना अन्न आणि पाणी दिले तर त्यांच्या गुप्त झालेल्या मनाचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळतो. या अन्नदानाला वेदाच्या पंचज्ञानातील एक विश्वदेव यज्ञकर्म असे म्हणले जाते. हे एक सगळ्यात मोठे पुण्य मानले जाते व असे केल्यामुळे दुःख व त्रासापासून मुक्ती मिळते. कालिका मातेला क्षमा मागा. जर तुम्हाला मानसिक त्रास, तणाव किंवा एखादे संकट आले असेल तर शुक्रवारी माता कालिका देवीच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून चुकीने झालेले सर्व पापाचे क्षमा मागा. 5 शुक्रवार हा उपाय केल्यास सर्व संकटे दूर होतील.